हाय, मी प्रतीक्षा स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज घेऊन आली आहे शॉपिंगचा व्हिडिओ. आता लग्नाचे सीझन सुरू आहेत, तर खास नवरीसाठी लग्न समारंभासाठी प्युअर हँडलूमच्या साड्या हव्या असतील तर नक्की मुळचंदला भेट द्या. तर मला प्युअर सिल्कमध्ये साडी घ्यायची होती पैठणी, तर त्यासाठी मी मुळचंदमध्ये गेले होते, पिंपरीमध्ये आहे ते. तर इथे या प्युअर हँडलूमच्या सा पैठणी दाखवल्यात. तर याची स्टार्टिंग रेंज आहे तेरा ते चौदा हजार. तर या डिस्काउंटमध्ये आहेत आठ हजार रुपये. तर आठ हजारपासून या प्युअर सिल्कमध्ये आहेत. तर ही एक खोलून बघितली आहे बघा, खूप छान छान कलर आहेत. जशा बुट्टी हव्या आहेत तशा आहेत, मोठ्या छोट्या. तर हा पॅटर्न आहे ब्ल्यू कलरमध्ये, पिंक कलरची बॉर्डर आहे. तर त्याची प्राईज अकरा हजार आहे. या साडीची प्राईज आहे चौदा हजार. हाही ब्ल्यू शेडमध्ये आहे, ग्रीन बॉर्डर आहे याची, महाराणी पैठणी आहे ही. तर बघू शकता किती छान वाटतीये, कोयऱ्या आणि फुलांची बुट्टी आहे याच्यावरती. तर जर कोणाचं लग्न वगैरे ठरलेलं असेल, खास नवरीसाठी या खूप छान उठून दिसतील साड्या. तर मी इथून कोणती साडी परचेस केली ते सुद्धा मी दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मी ब्लाऊज पण कुठे स्टिच केला आहे हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. जर कोणाला ब्लाऊज वगैरे स्टिच करून हवा असेल तर खूप रिझनेबल प्राईजमध्ये पिंपरीमध्ये शिवून भेटतात, वर्क करून भेटतात. तर हे नंतर पॅटर्न दाखवले लोटसमधले, हे आता खूप ट्रेंडिंग आहेत. कलरसुद्धा याच्यात सात ते आठ आहेत. तर अशी प्युअर जरीमध्ये आहे ही, मोठ्या बॉर्डरमध्ये आहे ही पैठणी. अशी रुद्राक्ष बुट्टी दिलेली आहे त्याच्यावरती. त्याच्यातला हा एक डार्क ग्रीन कलर आहे, हा हा एक ग्रीन कलर आहे. ही ऐंशी हजाराची पैठणी आहे, डिस्काउंटमध्ये ही चाळीस हजाराला आहे. त्यातली मी एक परचेस केली आहे लोटसमधली, कमी रेंजवाली आहे ही. तर ही ऑरेंज बॉर्डर दिसते तुम्हाला, पण ऑरेंज नाही आहे ॲक्च्युली, ही गोल्ड गोल्डन कलरमध्ये वर्क आहे त्याचं, जरीचं. तर पदर पण खूप सुंदर आहे या साडीचा.
तर या साडीची प्राईज होती सत्तावीस हजार पाचशे. ही मला डिस्काउंटमध्ये भेटली सतरा हजार पाचशेला. तर मग त्यांनी पिको फॉल आणि पॉलिशिंग करून दिली आहे मला ही साडी. तर मी थोडीशी खोलून दाखवते आता. तर कशी वाटली तुम्हाला माझी साडी हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि याच्यावरचा ब्लाऊज पण मी पिंपरीमध्ये शिवून घेतला आहे. प्रकाश आर्ट्स म्हणून आहेत, ते वर्क करून देतात आणि स्टिच पण करून देतात. तर खूप रिझनेबल रेट आहेत त्यांच्याकडे. अगदी तुम्ही गुगलवर सर्च केलं, मॅपमध्ये सर्च केलं तरी सर्च केलं तरी.
भेटले.